बारामती कृषी विज्ञान केंद्राच्या वतीने कृषी प्रदर्शन आयोजित करण्यात आलेलं आहे. या कृषी प्रदर्शनामध्ये सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ येथील शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्ये फळांची लागवड करून ते सेंद्रिय पद्धतीने उत्पादन काढून त्यापासून अनोखा उपक्रम केलाय. यामध्ये दुधी भोपळा तसेच आंब्याच्या गरापासून बर्फी, फळांपासून आईस्क्रीम असं एक नवीन उत्पादन निर्माण केलेलं आहे. कृषी प्रदर्शनात या बर्फी आणि आईस्क्रीमच्या स्टॉलला मोठ्या प्रमाणात पाहण्यास शेतकरी येत आहेत, भेट देत आहेत. यावेळी अभिनेते मकरंद अनासपुरे यांनी देखील त्यांच्या स्टॉलला भेट देऊन शेतकऱ्याचं कौतुक केलंय. सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्याने हा एक अनोखा उपक्रम केलेला आहे. फळांपासून आईस्क्रीम, बर्फी, रबडी तयार केलेला आहे. तर शेतकरी राजेंद्र आतकरे यांच्याशी संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी नवनाथ बोरकर यांनी, पाहूयात.
बारामती येथील कृषी विज्ञान केंद्रामध्ये कृषी प्रदर्शन आयोजित करण्यात आलं आहे. या कृषी प्रदर्शनाचा आजचा तिसरा दिवस आहे आणि या तिसऱ्या दिवशी लाखो शेतकऱ्यांनी या कृषी प्रदर्शनाला भेट दिलेली आहे आणि याचबरोबर या कृषी प्रदर्शनामध्ये खाऊगल्ली हा आयटम देखील ठेवण्यात आलेला आहे. दुधी भोपळ्याची बर्फी तयार केलेली आहे, त्याचबरोबर आंब्यापासून बर्फी जी आहे ती तयार केलेली आहे, त्याचबरोबर सीताफळाचा गर काढून अ, अशा पद्धतीने रबडी देखील या ठिकाणी तयार केलेली आहे. पिकाला, अ, फळांना किंवा कुठल्या उत्पादनाला भाव मिळत नाही. अ, तुम्ही वेगवेगळे पदार्थ या ठिकाणी तयार केलेले आहेत, कशी कल्पना सुचली तुम्हाला?
असलेल्या पल्पला योग्य दर किंवा आपला पल्प बाहेर कॉम्पिटिशनच्या युगात शेतकऱ्याला प्राधान्य दिलं जात नाही, म्हणून आम्ही त्यापासून परत उपपदार्थ आईस्क्रीम, कुल्फी, रबडी, बासुंदी असे काढले. आणि आमचं जे आहे ते पूर्णतः ऑर्गॅनिक, ज्या जे झाड आहे त्या झाडाला सुद्धा आम्ही रासायनिक खत कुठल्याही पद्धतीचं वापरलेलं नाही. आणि आम्ही फक्त म्हशीचं दूध आणि जे काही आमच्या शेतकरी बांधवाच्या म्हशी आहेत त्या दुधामध्ये देखील भेसळ होऊ नये म्हणून आम्ही फक्त शेतकऱ्यांच्या म्हशीचंच दूध घेतो आमच्या गावातल्या. आणि दूध आणि फळ यापासून फक्त आमची कुठलाही इसेन्स, कुठली केमिकल, कुठलाही टेस्ट पावडर न वापरता आमचे चाळीस ऑर्गॅनिक प्रोडक्ट आज मार्केटमध्ये लॉन्च केलेले आहेत.
पिकाच्या माध्यमातून, फळाच्या माध्यमातून जर अशा पद्धतीने उत्पादनं घेतली तर खऱ्या अर्थाने देश ऑर्गॅनिक कडे वळाल्याचं पाहायला मिळेल आणि आरोग्याच्या दृष्टीने हे महत्त्वाचं ठरणार आहे. नवनाथ बोरकर, Jai Maharashtra News, बारामती.